आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. मिरजेत गंठण चोरी प्रकरणी सराईत गुन्हेगाराला चोवीस तासात अटक, आणखी दोघांचा शोध सुरू. मिरज शहरातील गजानन मंगल कार्यालय परिसरातील बेचाळीस क्रमांकाच्या अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या पद्मावती जोशी यांच्या घरात घुसून तोंड दाबून गळ्यातील साडेचार तोळ्याचे घंटण लंपास करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात अटक केली आहे. या घंटणची सध्याच्या बाजारभावानुसार अंदाजे सहा लाख रुपये किंमत असल्याचे सांगितले जाते. या प्रकरणातील मुख्य आरोपी लक्ष्मण नाईक याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्या दोन साथीदारांचा शोध सुरू आहे. गुन्ह्यात वापरलेली बलेनो कारही पोलिसांनी जप्त केली आहे. मात्र चोरीस गेलेले सोन्याचे घंटण अद्याप हस्तगत झालेले नाही. नाईक हा लिंगणूर, तालुका कागवाड येथील रहिवासी असून तो सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर कर्नाटकातील कागवाड तसेच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल आहेत. बनावट नोटा तयार करून चलनात आणण्याच्या गुन्ह्यात तो यापूर्वी कागवाड पोलिसांच्या ताब्यात सापडला होता. तसेच चारशे वीस अंतर्गत फसवणुकीचे गुन्हेही त्याच्यावर नोंद आहेत. जप्त करण्यात आलेली बलेनो कार कर्नाटक राज्यातील असल्याचे समोर आले असून तिच्यावर प्रेस असा बोर्ड लावण्यात आलेला होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने ही कारवाई करून आरोपीला ताब्यात घेण्यात यश मिळवले. पुढील तपास सुरू आहे. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.